अहिल्यानगरमध्ये गुरुवारी कोठला परिसरातील अवैध कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आले. साधारण 4 ते 6 मोठे कत्तलखाने महापालिका प्रशासनाने पाडल्याचे सांगितले गेले. अवैध कत्तलखाने पाडण्याची अशी कारवाई शहरात पहिल्यांदाच झाली का? तर नाही. बरं, शहरात अधिकृत कत्तलखाने आहेत का? तर एकही नाही. अवैध कत्तलखाने कुठे आहेत हे पालिका प्रशासन, पोलीस किंवा इतर यंत्रणेला माहीत नाही का? तर तसेही नाही. मग गोवंशीय जनावरांची हत्या, गोमांसाची विक्री, हिंदुत्ववादी संघटनांकडून जनावरे वाहतूक करणाऱ्या वाहनांची धरपकड, तणाव, वाद, आंदोलने हे सगळं नगर शहरात का घडतं हा खरा प्रश्न पडतो. खरं तर जनावरांच्या मांसाची विक्री करणारं एक मोठं रॅकेट नगरमध्ये आजही सुरू आहे. कदाचित यंत्रणेला ते माहीतही असावं, पण या सगळ्या प्रकाराकडे तेवढ्या गांभीर्याने पाहिलं जात नाही हे वास्तव आहे. हे सगळं रॅकेट गेल्या कित्येक वर्षापासून अगदी इमाने इतबारे चालू आहे. यातील अर्थकारण डोळे दिपवणार आहे. आज आपण याच विषयाचा जरा वेगळ्या अँगलने विचार करूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह 24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मंगळवारी नगर आणि श्रीगोंद्याच्या आमदारांनी नगर संभाजीनगर महामार्गावर ठिय्या आंदोलन केलं. कारण होतं अवैध गोवंशाचं रस्त्यात पडलेलं मांस. श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते हे नगरमध्ये काही कामानिमित्त आले असताना त्यांना कोठला परिसरात गोवंशीय मांस पडल्याचं दिसलं. त्यानंतर त्यांनी लगेचच नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांना याबाबत सांगितलं. त्यानंतर आमदार जगताप व आमदार पाचपुते या जोडगोळीने लागलीच घटनास्थळावरच ठिय्या मांडला. गोवंशीय हत्या करणाऱ्यास राज्यात बंदी असताना नगरमध्ये मात्र सर्रास गोवंशीय जनावरांची हत्या करून त्यांचे मांस विकले जात असल्याचे यापूर्वीही अनेकदा दिसले होते. महापालिका, नगर पोलिसांनी त्यावर अनेकदा कारवाई केल्याच्या बातम्याही आल्या होत्या. तरीही नगरमधील अवैध कत्तलखाने बंद करणे प्रशासनाला जमले नव्हते हे वास्तव या निमित्ताने समोर आले. दोन्ही आमदारांनी रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनाही रस्त्यावर उतरल्या. प्रशासनाचा व पोलिसांचा पाणउतारा करण्यात आला. पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर 2 तासांनी आंदोलन मागे घेण्यात आले आणि दुसऱ्या दिवशी हा प्रकार करणारा तरबेज अबिद कुरेशी, वय 24, राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट याला ताब्यात घेण्यात आलं. त्याने 2 बैल कापल्याचे कबूल केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अगदी 2-4 तासात ही कारवाई केली. एलसीबीचं या ठिकाणी कौतुक असलं तरी पोलिसांच्या खबऱ्यांनी अवैध कत्तलखाने सुरू आहेत हे याआधी पोलिसांना का सांगितलं नाही हा प्रश्नही पुढे आला. पोलीस किंवा मनपा प्रशासनाला हे सगळं माहीत असूनही त्यांनी कुणाच्या सांगण्यावरून या आरोपींना आतापर्यंत पाठीशी घातलं हाही प्रश्न आहे. नगरमधील कित्येकांना किमान दिवसातून एकदा तरी कोठल्या परिसरातून जावं लागतं. शिवाय मराठवाडा व पुण्याला जोडणारा हा महामार्ग असल्याने निम्मा महाराष्ट्र या रस्त्याने ये जा करतो. कोठला परिसरात दर 2 दिवसाला सडलेल्या मांसाचा दुर्गंध येतो. जाणाऱ्या येणाऱ्यांना नाकाला हात लावून तेथून वागावं लागतं.
मग असं सगळं असताना आंदोलनापूर्वी पोलीस किंवा मनपा प्रशासनाने हे सगळं का थांबवलं नाही, हा प्रश्न भाबड्या नागरिकांना पडला आहे. कोठला स्टँड परिसरात कायम दुर्गंधी असते. जवळच असलेल्या झेंडीगेट परिसरातील अवैध कत्तलखान्यातील प्राण्यांचे उरलेले अवशेष आणि कचरा येथे आणून टाकला जातो. हे सगळं ढळढळीत सत्य आहे, पण मग त्याकडे डोळेझाक केली गेली हेही सत्यच आहे. गेल्या 10-15 वर्षात शहरातील अवैध कत्तलखान्यावर किमान 50 वेळा कारवाई झाली, पण कोठला येथे ॲनिमल वेस्ट टाकणारा एकदाही पकडला नव्हता. आता तो सापडला, एवढंच काय ते यश. पकडण्यात आलेल्या तरबेज कुरेशीने त्याच्या घरातच सुरू असलेल्या कत्तलखान्यात 2 बैलांचा कत्तल करून मांस विकल्याची कबुली पोलिसांना दिली. विशेष म्हणजे कत्तल केल्यानंतर उरलेले प्राण्यांचे अवशेष या कुरेशीने लहान मुलांकडून कोठला स्टँड येथे फेकून दिल्याचे तपासात सांगितले. या कबुली जबाबानंतर मात्र नगरकरांसमोर नवा पेच समोर आला आहे. या धंद्यातही आता अल्पवयीन मुलांचा वापर सुरू झाला आहे. कायद्यात अल्पवयीन आरोपींना अनेक पळवाटा देण्यात आल्या आहेत. नगरमधील गुन्हेगारीत गेल्या काही वर्षांपासून अल्पवयीन मुलांचा वापर केला जातो. त्यांचे ब्रेन वॉश करून अवैध कामे सुरू झाली आहेत. कदाचित पोलिसांनी पकडलेच तर हे अल्पवयीन आरोपी कायद्याचा आधार घेऊन लगेच सुटून येतात. धार्मिक दंगल असो किंवा अन्य अवैध धंदे असो, हे अल्पवयीन आरोपी आता थेट कत्तलखान्याच्या गुन्ह्यातही सापडल्याने पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. महापालिका आणि इतर अनेक विभागाचे अधिकारीही रोज कोठल्या रस्त्याने जातात. वर्षानुवर्षे तेथे दुर्गंधी येते. प्रसार माध्यमातून बातम्या येतात, मात्र तरीही या दुर्गंधीकडे गांभीर्याने पाहिले जात नाही. हा खरा प्रश्न आहे. घाण टाकणारा एक आरोपी पकडला असला तरी त्याला मदत करणारे मोठे रॅकेट पोलिसांना आता शोधावे लागणार आहे. अल्पवयीन आरोपींनाही कायद्यात कठोर समज द्यावी लागणार आहे. ही सगळी अवैध यंत्रणा चालविणारे कुणाला हप्ते देतात, कुणाचे पंटर यासाठी मदत करतात, कोणता नेता त्यांना पाठीशी घालतो, हे सगळं प्रामाणिकपणे तपासावं लागणार आहे. कारण एका ज्वलंत प्रश्नामुळे नगरचं सामाजिक वातावरण कायम चिघळत असेल तर त्याचा तपास व्हायलाच हवा, असं नगरकरांचं मत आहे. पोलिसांनी व मनपाने आता हात घातलाच आहे तर हा प्रश्न कायमस्वरूपी सोडला पाहिजे. संग्राम जगतापांनीही विधानसभेत हा प्रश्न मांडायला हवा. राज्य पातळीवर या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यात यावा. झेंडीगेट कोठला या परिसरातील नाल्यातून अगदी प्राण्यांचे रक्त वाहत असताना पोलिसांना कत्तलखाने सापडत नसतील तर हे सगळे गंभीर आहे. हप्ते खाणारे अधिकारी, त्यांना वसुली करून देणारे पंटर आणि वरदहस्त देणारे राजकीय पुढारी आता सापडायला हवेत, हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.